महानगरपालिकेच्या या निवडणुका नागरिक सुविधांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या आहेत. पिण्याचं पाणी 24 तास मिळालं पाहिजे, रस्ते उत्तम झाले पाहिजे आणि कचऱ्याचं व्यवस्थापन जर व्यवस्थित झालं तर कचरामुक्त शहर होऊ शकतं. त्याचबरोबर दिवाबत्तीची पण व्यवस्थित व्यवस्था झाली पाहिजे, उत्तम बगीचे, उत्तम स्मशानभूमी गावात असल्या पाहिजे. जर गावाचा विकास करायचा असेल तर विकासाचा विचार करून जो पक्ष विकासाकरता काम करणार आहे त्याच पक्षाला निवडून देणं हे जनतेच्या भविष्याच्या दृष्टीने हिताचं ठरेल. भारतीय जनता पार्टीने संपूर्ण देशभरातल्या महानगरपालिकांच्या विकासाची एक योजना तयार केलेली आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आम्ही विशेषतः शहरी भागातल्या महानगरपालिकांमध्ये विकासाचा एक नवीन दृष्टिकोन देऊन परिस्थिती बदलवून लोकांना समस्यामुक्त करण्याचा संकल्प केलेला आहे. आपण भारतीय जनता पार्टीला सहकार्य करा, भारतीय जनता पार्टीला विजयी करा. आपल्या गावाचं चित्र आम्ही निश्चितपणे बदलल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना.